ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. झोंबडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच अतुल लांजेकर यांच्या विरोधात अविश्वासाचा ठराव तहसीलदार परीक्षित पाटील यांच्याकडे दाखल. गुहागर तालुक्यातील झोंबडी ग्रामपंचायतचे लोकनियुक्त सरपंच अतुल लांजेकर यांच्या विरोधात अविश्वासचा ठराव गुहागरचे तहसीलदार परीक्षित पाटील यांच्याकडे दाखल करण्यात आला आहे.
गुहागर तालुक्यातील झोंबडी ग्रामपंचायतीमध्ये लोकनियुक्त सरपंच अतुल लांजेकर यांच्या विरोधात आज या ग्रामपंचायतीचे पाच सदस्य यांनी हा अविश्वासाचा ठराव दाखल केला. या ग्रामपंचायतीमध्ये विकास कामात झालेले गैरव्यवहार, ग्रामपंचायतीच्या सदस्यांना आर्थिक व इतर व्यवहारात विचारात न घेता सरपंचांचा एकतर्फी मनमानी कारभार, सर्वसाधारण ग्रामसभेत ग्रामपंचायतीने केलेल्या विकास कामाबाबत व झालेल्या गैरव्यवहाराबाबत ग्रामस्थांनी विचारलेल्या प्रश्नांची आयोजित ग्रामसभेत सरपंचांनी दिलेली असमाधानकारक उत्तरे अशी अनेक कारणे या ठरावास कारणीभूत आहेत. यावेळी गावातील मतदार यादीतील नऊशे बासष्ट मतदारांपैकी गावामध्ये राहत असलेले सद्यस्थितीतील पाचशे एक्क्याऐंशी मतदारांच्या पाठिंब्याने या पाच सदस्यांनी हा अविश्वासाचा ठराव दाखल केला आहे. लोकनियुक्त सरपंच अतुल लांजेकर यांच्या विरोधात दाखल झालेला अविश्वासदर्शक ठराव मंजूर होणार का, अशा चर्चा सध्या गुहागर तालुक्यात सुरू आहेत. MAHANKARYA NEWSसाठी गुहागरहून विनोद चव्हाण.